महाराष्ट्र राज्यातील अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येत्या ऑक्टोबरमध्ये होण्याची दाट शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्या संदर्भातली एक अपडेट देखील समोर आली आहे. असं देखील समजतंय की इलेक्शन कमिशनने याबाबत तयारी देखील सुरू केलेली आहे. तब्बल 1 लाख EVM या संपूर्ण निवडणूक प्रक्रियेमध्ये लागण्याची शक्यता देखील वर्तवण्यात आली आहे. या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत त्या दोन टप्प्यात होतील. पहिल्या टप्प्यात जे आहे ZP म्हणजेच ग्रामीण भागातील ZPचे इलेक्शन होतील, त्यानंतर महानगरपालिकेचे इलेक्शन होण्याची शक्यता आहे. खरं तर आपण पाहतोय महाराष्ट्रामध्ये तब्बल 857हून अधिक स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या प्रलंबित आहे आणि कोर्टाने जर आपण पाहिलं तर मागील काही महिन्यांमध्ये सुप्रीम कोर्टाने असे निर्देश दिले होते, येत्या 4 महिन्यामध्ये जे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहे ते लवकरात लवकर घेण्यात यावे. त्या त्या हिशोबाने जर आपण पाहिलं तर आता पक्षांची देखील तयारी सुरू झालेली आहे, पक्षांच्या बैठका सुरू आहेत. भाजपने देखील मोठी तयारी या संदर्भात केलेली आहे. नुकतेच मुख्यमंत्री असतील, अमित शहा असतील यांचे दौरे देखील सुरू झालेले आहे. त्याचबरोबर जे इतर पक्ष आहेत त्यांचे देखील संघटनात्मक जे बैठक आहेत ते देखील सुरू झालेले आहे. 2017च्या प्रभाग रचनेप्रमाणे यंदाची निवडणूक देखील त्याचप्रमाणे होण्याची दाट शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. एकंदरीत जर आपण पाहिलं तर 857हून अधिक स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका प्रलंबित असल्या कारणाने जवळपास 1 लाख EVMचा भार जो आहे इलेक्शन कमिशनवर आलेला आहे आणि त्या अनुषंगाने जर आपण पाहिलं तर ॲट अ टाइम ह्या निवडणुका घेणं शक्य नसल्यामुळे या ज्या निवडणुका आहेत त्या दोन टप्प्यात घेण्यात येणार आहे. मुंबई महानगरपालिका असेल, नवी मुंबई महानगरपालिका, कल्याण डोंबिवली, नाशिक, पुणे, पिंपरी चिंचवड, त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका हे फार महत्त्वाचे महानगरपालिका मानले जातात आणि अनेक वर्षांपासून त्या ठिकाणी प्रशासक आहे. जर आपण पाहिलं तर आयुक्तांच्या मार्फत महानगरपालिका तिथं त्या ठिकाणी चालवण्यात आलेली आहे. अनेक दिवसांपासून लोकप्रतिनिधींच्या प्रतीक्षेत असलेली महानगरपालिका आता निवडणुकीच्या मार्फत त्यामध्ये नवीन प्रतिनिधी जे आहे ऑक्टोबर महिन्यामध्ये येण्याची शक्यता आहे. एकंदरीत जर आपण पाहिलं तर मुंबई महानगरपालिका असेल, पुणे व पिंपरी चिंचवड महानगरपालिका याकडे सर्वांचंच लक्ष लागून आहे. कधी याकडे निवडणूक होतात हे देखील आता पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्या अनुषंगाने जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांनी देखील आपली तयारी सुरू केलेली आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये जर पाहिलं आपण तर 2017च्या निवडणुकीत भाजपला यामध्ये मोठं यश आलं होतं. जी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाची जी या महानगरपालिकेवर सत्तेत होती तिला विरोधात बसायला लागलं. भाजपने एक हाती सत्ता काबीज केल्यानंतर आता चित्र काही वेगळं झालेलं आहे. 2017ला वेगळं चित्र होतं, यंदा आता 2025च्या वेळेस निवडणुकीत वेगळं चित्र असणार आहे. कारण आता जर आपण पाहिलं तर शिंदेची शिवसेना, अजित पवारांची राष्ट्रवादी आणि भाजप यांची युती आहे. मात्र स्थानिक पातळीवर जर आपण पाहिलं तर या ठिकाणी युतीचे कोणतेही संकेत आपल्याला पाहायला मिळत नाहीये. जे इच्छुक उमेदवार आहेत, जे या ठिकाणचे स्थानिक नेते आहेत, त्यांनी दावे करण्यासाठी सुरुवात केलेली आहे. प्रत्येक पक्षाकडून जे आहे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या महापौर पदावर जे आहे तो दावा करण्यात आलाय. आता हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार की महायुती म्हणून भाजप, राष्ट्रवादी आणि शिवसेना हे निवडणुकीला सामोरे जातात का या ठिकाणी कोणत्याही युतीचा प्रस्ताव न ठेवता सगळे स्वतंत्रपणे निवडणुका लढतात. तसंच जर आपण पाहिलं तर महाविकास आघाडीच्या वतीने देखील जोरदार तयारी करण्यात आलेली आहे. शिवसेना उबाठाच्या वतीने तयारी करण्यात आली आहे. नुकतेच या ठिकाणचे जे संपर्क नेते आहेत सचिन अहिर यांच्या देखील बैठका पार पडल्या. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पार्टीच्या देखील या ठिकाणी बैठका पार पडतात. त्याचबरोबर काँग्रेसचे जे ज्येष्ठ नेते आहेत विजय वडेट्टीवार असतील, प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ असतील, यांनी देखील पिंपरी चिंचवड शहरामध्ये काही वेळापूर्वी भेट दिली होती. आता हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे की महाविकास आघाडीमध्ये काय ठरतंय, महाविकास आघाडी सोबत या निवडणुकांसाठी समोरे जाणार आहे का, त्यामध्ये देखील वेगवेगळ्या पद्धतीने हे सगळे उमेदवार एकमेकांच्या समोर येतील. खरं तर आता जर आपण पाहिलं तर ऑक्टोबर महिन्यामध्ये या निवडणुका लागण्याची शक्यता आहे. सुप्रीम कोर्टाने दिलेल्या आदेशानुसार येत्या 4 महिन्यामध्ये म्हणजेच ऑक्टोबरमध्ये ह्या निवडणुका जाहीर होण्याची शक्यता आहे. त्याप्रमाणे इलेक्शन कमिशन जे आहे त्यांची देखील तयारी सुरू झालेली आहे. त्याचबरोबर पक्षाचे हायकमांड आहेत त्यांनी देखील पक्षांना स्थानिक पातळीवर जे आहेत ते तयारी करण्याचे आदेश दिलेले आहे. खरं तर आपण पाहिलं तर आता 2 टप्प्यामध्ये ह्या सर्व निवडणुका पार पडण्याची शक्यता आहे. आता आपल्याकडे जे जे अपडेट येतील ते आपण वेळोवेळी तुमच्यापर्यंत पोहोचत राहणार आहोत. तुर्तास मिळालेल्या माहितीनुसार ऑक्टोबर महिन्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या 2 टप्प्यामध्ये होण्याची दाट शक्यता आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.